नमस्कार, मी स्वानंद, कोकणची कला संस्कृती यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं शेगलाची भाजी, जिच्यामध्ये बरेच गुणधर्म आहेत. तर आज आपण बघणार आहोत शेगलाच्या भाजीला, म्हणजे शेगलाच्या झाडाला जी फुलं येतात त्या फुलांचीसुद्धा भाजी करतात. ती भाजी कशी करायची ती आज आपल्याला आई आणि हर्षदा दाखवणार आहे. तर ती फुलं जी काढलेली असतात ती कशी साफ करायची, कारण ती साफ करावी लागतात, त्याच्यामध्ये बारीक कोळी मुंग्या वगैरे असतात. तर ती साफ करून त्याच्यानंतर कशी भाजी करायची ती आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर आता आपण जाऊया आमच्या किचनमध्ये. तर आता इथे ही शेगलाची भाजी आई आणि हर्षदा साफ करतात. तर कशी करायची आई ही साफ?
ही बघ, ही जी असतं ते का ना फुला, ते देठ काढायचं आणि जर ह्याच्यात बारीक शेंग येत असली तर ती काढायची, नाही तर भाजी कडू होता. शेंग असता बारीक. आता ह्याच्यात हा ह्या फुलातून ही शेंग येता बाहेर.
म्हणजे त्याच्यातून शेंग तयार होते फुलातून, ती शेंग काढून टाकायची
बारीक जर दिसली तर काढून टाकायची, नाही तर भाजी कडू होते. आणि हे कळे कळे असतात ते घालायचे असतील आपल्याला तर ते असे फोडून असे बघायचे.
आणि बारीक बारीक उघडायची,
हा, कारण त्यात कीड असता.
म्हणजे कीड वगैरे असेल तर काढून टाकायची.
हा, कळ्याने कीड असता, मोठ्या कळ्याने.
पण हे बारीक बारीक भारी काम आहे, शोधून शोधून एक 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 एक.
हा हो,
या भाजीला वेळच लागतो खरं तर.
शेगलाच्या भाजीमध्येच खूप गुणधर्म आहेत, मग या कळ्यांमध्ये पण असतील.
हो.
कळ्यातूनच फुलं होतात, कळ्यांची फुलं.
मग हे बघाल, मी नाही कधी खाल्ली, खाऊन बघायला पाहिजे कशी लागते.
ही थोडीफार चिकन सारखी होतात वाटतं. हो ना?
अंड्याच्या भुर्जी सारखी.
बुर्जीसारखी.
मग चिकन मसाला टाकूया.
हम्म.
कुठला टाक
सगळेच मसाले टाक.
साफ करून झाली आहे आणि ही साफ करायची बाकी आहे. आई, तू आता काय दाखवत होतीस?
शेंग.
हे बघा, हे जे फूल आहे ह्या फुलातून ही शेंग बाहेर येते. दाखव एक मिनटं. अशी हे जे दिसते ही वरती आली, ही शेंग आहे, म्हणजे शेवग्याच्या शेंगा म्हणतात. ही काढून टाकायला लागते ना,
ही काढू काही नाही तर भाजी कडू होता.
भाजी कडू होते. दाखव कशी काढतेस, ती मोडून काढायची.
अशी करायची.
दाखव, दे हातात माझ्या. हे बघा, ही शेवग्याची शेंग अशी ती साफ करायची आणि त्याच्यानंतर मग आपण बनवायला घेऊया भाजी. तर आता आपली ही शेगलाची फुलं आपली साफ करून झाली आहेत, ती आता आपण पाण्याने धुवून घेऊया.
काढा.
तर आता आपली शेगलाची फुलं साफ करून धुवून झालेली आहेत. इकडे दिसतोय तुम्हाला कांदा आहे, खोबरं, मीठ आणि आपला घरचा मसाला आहे. तर आता आपण भाजी बनवून घेऊया. हां स्वराज, तुला आवडते भाजी? ही भाजी आवडते तुला?
हा.
खाणार तू?
हा.
किती खाणार?
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10 खाणार? मग आम्हाला नाही मिळणार.
हा.
तू एकटा खाणार?
नाही.
मग कोणाकोणाला देणार?
द.
अन्या दीदीला देणार?
हा.
चल आई घे बनवून. तर आता इकडे चूल पेटलेली आहे आणि आई तेल टाकते.
होत नाही.
तेल टाकल्या टाकल्या बघा बुडबुडे येऊक लागले.
कांदो आग पेटली आहे ना भरपूर.
आता कांदो.
हा.
ए हा लांबरो
काय झालं स्वराज? तेल ना आवाज आला ना?
सर सर लो कांदो.
तू खाणार आहेस ना भाजी?
हा.
पेन भाजी, पेन भाजी खाणार बाबू.
तुला आवडते?
नाही.
तो
दीदीला पप्पाला.
काय
पप्पाला पाहिजे.
आणि दीदी
पप्पाला पाहिजे आणि दीदीला? दीदीला देणार तू?
हा.
फेवरेट कोण आहे मग?
स्वराज, तुझा फेवरेट कोण कोण आहे सांग,
फेवरेट
दीदी, पप्पा, काका.
मोठ्याने बोल.
दीदी,
दीदी,
पप्पा, काका, बाबा.
पप्पा, काका, बाबा, 4 झाले. अजून?
अजून आई, आतू, मम्मा,
आई, आतू, मम्मा, अजून मामा
मामा
आणि आई.
आणि आई.
सगळे फेवरेट ना तुझे?
हा.
आता आपला कांदा लाल झाला आहे. आता पुढे काय आई?
पुढे मसालो टाकायचो, थोडं मसालो,
घरचा मसाला,
मालवणी मसालो.
घरचा मालवणी मसाला.
हा घरचो मालवणी कुठलो गेल्या वर्षी, आता कुठं
हा.
आवाज येतोय ना स्वराज?
हाय.
मसाला टाकून झाला. आता पुढे काय आई?
फुला, शेगलाची फुला.
शेगलाची गुणकारी फुला. स्वराज आवाज कसा आला? मीठ कधी शेवटी?
हा ते आळतली फुलानं.
मीठ आणि खोबरं.
ह्याच्यात मीठ टाकलं तर म्हणजे ह्या होताला जास्त पडताला. आळली काय मग आपल्या टाकूक समजता. तू पाणी आण जा मम्माकडून एक ग्लास जा.
काय पाहिजे?
पाणी पाहिजे ग्लासातून.
मम्माला सांग एक ग्लास पाणी दे. पाणी घेऊन ये एक ग्लास.
मम्मा, एक ग्लास पाणी दे.
आतमध्ये जाऊन आण तू, मम्मा काम करते, जा दरवाजा उघडून जा आणि एक ग्लास घेऊन ये.
मस्त कलर आला ग. किती वेळ लागतो शिजायला?
पाणी आएगी.
जास्तीत जास्त 10 मिनिटं.
पाणी आएगी.
अरे पाणी लेके आया.
पाणी पण आणलं रे वा. Thank you,
Thank you. तू हे काय खातोय?
thank you.
काय खातोय तू?
भाजी.
हां,
भाजी.
आता काय आई?
मीठ टाकूया.
चवीपुरता मीठ. आणि मग खोबरं कधी?
आता खोबरं पण टाकूक झालं, आता टाकता येतं खोबरं.
आता खोबरं टाकून घेऊया.
हाय. मला चॉकलेट.
शेगलाच्या भाजीत खोबरा आणि
फुलाच्या भाजीत खोबरा.
शेगलाच्या फुलाच्या भाजीत खोबराच.
जा.
मालवणी माणसांका खोबरात लय लागता.
आता झाली आहे ना भाजी आपली?
आणि जरा पाण्याचं हे हक्क मारून ठेवूया.
पाण्याचा हपको किती मारतात?
चांगली शिजता मग.
तर आता ही शेगलांच्या फुलांची भाजी तयार आहे. ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत.
जय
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 शिवराय.
शिवराय.
शिवराय.